तर अलिबाग बस स्थानक परिसरात एसटी बसने दुचाकी स्वारास धडक दिल्याने जयदीप बना वयवर्ष सोळा राहणार वरसोली अलिबाग हा तरुण जागीच ठार झाला. अपघाताची माहिती मिळताच वरसोलीकरांनी रस्ता अडवून चालकाला हजर करण्याची मागणी उचलून धरली. त्यामुळे वातावरण चांगलंच तंग झालं होतं. आंदोलनकर्त्यांनी एसटी बसची तोडफोड केली. त्यानंतर अपघातानंतर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. अलिबाग पनवेल ही बस सकाळी साडे अकरा वाजता अलिबाग आगारात येत होती. यावेळी बसच्या पुढे जयदीप हा आपली दुचाकी घेऊन जात होता. त्याचवेळी पुढे एक बस आगारात घुसली. त्यावेळी पाठीमागून भरधाव वेगाने येणाऱ्या बसने एका रिक्षास ठोकर मारून दुचाकी स्वारास जोरदार धडक दिली. दुचाकी स्वार हा दोन बसच्या मध्ये आल्याने जागीच ठार झाला. याबाबत अधिक माहिती अशी की आज सकाळी शहरातील बस स्थानकासमोर मागून येणाऱ्या एसटी बसची दुचाकीला धडक बसली. पुढे अन्य एक एसटी बस होती. दोन गाड्यांमध्ये दुचाकी सापडली. यात विद्यार्थ्याचा मृत्यू झाला. या अपघातानंतर जमाव आक्रमक झाला. जमावाने एसटी बसची तोडफोड केली. वाहतूक काही वेळ ठप्प झाली होती. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला, तरीही जमाव काही शांत झाला नाही. अखेर दुपारी पोलिसांची अतिरिक्त कुमक मागवण्यात आली.